मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झाल्यापासून सत्ताधारी विरुद्ध मनोज जरांगे हा वाद आपण सगळ्यांनीच पाहिला. मनोज जरांगे अगदी सत्तेत असणारे अजित पवार, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, देवेंद्र फडणवीस इथंपासून अगदी जहरी टीका करतात ते म्हणजे छगन भुजबळ यांच्यावर. आणि हा वाद नेहमीच सत्ताधारी पक्षातील नेते काहीतरी विधानं करतात आणि मग जरांगे त्यांच्यावर बोलताना बोलून जातात किंवा मग जरांगे काहीतरी विधानं करतात आणि सत्ताधारी पक्षातील नेते प्रत्युत्तर देतात. पण मी तुम्हाला म्हणलं की आता विरोधी पक्षातील एक नेता जरांगे यांच्या विरोधात बोलायला लागलाय तर कोण आहे तो नेता, नेमकं काय सुरू आहे? जरांगेंच्या विरोधात मैदानात नवा भिडू उतरलाय का, कोण आहे तो? चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. आता बघा, एखादी गोष्ट सत्ताधारी पक्षाला अडचणीत टाकणारी असेल तर विरोधी पक्ष त्याच्यावर आपली राजकीय पोळी भाजून घेतो. हा इतिहास आहे आणि हे सत्य आहे. मग कोणताही पक्ष सत्तेत असला किंवा नसला तरी. आता गेले 2-2.5 वर्ष मराठा आरक्षणावरून जे काही सुरू आहे त्याच्यावरून सगळेजण आपली राजकीय पोळी भाजून घेत आहेत. अशात ओबीसीचे नेते विरुद्ध मनोज जरांगे हा वाद अनेकदा अख्ख्या Maharashtra नं पाहिलाय. मग ते लक्ष्मण हाके विरुद्ध मनोज जरांगे असोत की मनोज जरांगे विरुद्ध छगन भुजबळ असोत किंवा मुंडे भाऊ बहीण विरुद्ध मनोज जरांगे असोत, पण सध्या मनोज जरांगे विरुद्ध विजय वडेट्टीवार असा वाद सुरू झालाय. अर्थात ते नेते आहेत आमदार विजय वडेट्टीवार. आणि हे सगळं बोलत असताना आपण हे विसरून चालणार नाही की विजय वडेट्टीवार हे देखील एक ओबीसी नेते आहेत, तेही आक्रमक ओबीसी नेते. आता या दोघांमध्ये काय वाद रंगलाय ते आपण पाहूयात. आता बघा, एखादा ओबीसी नेता आपल्या ओबीसी आरक्षणाच्या बाजूने असेल किंवा मराठा आरक्षणाच्या विरोधात असेल हे आता समजून उमजून प्रत्येक नागरिकाला स्पष्ट झालंय. मग म्हणजे मनोज जरांगेंनी मुंबईला धडक दिली, त्यांनी धडक दिल्यानंतर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचा GR काढण्यात आला आणि तेव्हापासूनच ओबीसी नेते आक्रमक झाले. छगन भुजबळ यांनी तर सरकारला अनेकदा इशारेही दिलेत. एवढंच काय तर ही सगळी परिस्थिती निवळावी म्हणून ओबीसींची उपसमिती स्थापन करण्यात आली, ज्यामध्ये प्रमुख ओबीसी नेत्यांचा समावेश आहे. चंद्रशेखर बावनकुळे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता थोडंसं निरीक्षण केलं की दिसतं या समितीत सगळेच सत्ताधारी पक्षातली नेते आहेत, तर विरोधी पक्षातील नेते क्वचितच आहेत जे मनोज जरांगेंच्या विरोधात बोलतात. आणि यात आता प्रामुख्याने विरोधी पक्ष नेते राहिलेले विजय वडेट्टीवार दिसून येतात. मुंबईला मनोज जरांगे यांचं आंदोलन धडकल्यानंतर सरकार धास्तावलं आणि सरकारनं GR काढला. हैदराबाद गॅजेटियरनुसार कुणबी प्रमाणपत्राचं वाटप केलं जाईल असा तो GR होता. आता कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप देखील केलं जात आहे. ओबीसी नेते असा देखील दावा करतायत किंवा आरोप करतायत की खोटी प्रमाणपत्र देखील वाटली जात आहेत आणि या सगळ्यावरूनच ओबीसी नेत्यांमध्ये आणि समाजामध्ये असंतोष उफाळून आला. आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरच ओबीसी समाजाची भूमिका समजून घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच म्हणजे शनिवारी एक बैठक बोलावली होती. कारण या सगळ्या पार्श्वभूमीवरच ओबीसी महासंघाकडून 10 ऑक्टोबर रोजी नागपूर येथूनच मोर्चा काढण्यात येणार होता.
ज्या मोर्चाची मागणी सरकारनं हा जो GR काढलाय त्याच्या विरोधात आणि 2014च्या श्वेतपत्रिका त्याच्याबद्दल होता. आता ही जी शनिवारी बैठक झाली या बैठकीत ओबीसी उपसमितीचे नेते, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार आणि ओबीसी संघटनांचे सुमारे 40 प्रतिनिधी उपस्थित होते. पण या झालेल्या बैठकीत तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे आता 10 ऑक्टोबरची नागपूर येथून निघणारी ओबीसी जो मोर्चा आहे, म्हणजे 10 ऑक्टोबरला ओबीसींचा जो मोर्चा निघणार होता तो आता निघणारच आहे आणि यावर आता नेते ठाम आहेत. आणि हेच सांगताना विजय वडेट्टीवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि मग इथूनच वाद सुरू झाला. हा जो सगळा मोर्चा आहे तो मोर्चा निघणारच, यावर विजय वडेट्टीवार ठाम आहेत. ते म्हणाले की हा मोर्चा काहीही करून निघणार. आणि मग विजय वडेट्टीवार यांच्या याच विधानाला प्रत्युत्तर देताना मनोज जरांगे म्हणाले, हा मोर्चा खऱ्या अर्थानं ओबीसींचा नसून काँग्रेसचा आहे. ओबीसींच्या नावाखाली काँग्रेस हे काम राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून करतंय. विजय वडेट्टीवार ओबीसींच्या नावाखाली आपलं राजकीय दुकान चालवतायत असं मनोज जरांगे म्हणाले. मनोज जरांगे यांच्या सगळ्या या उत्तराला, विधानाला प्रत्युत्तर देताना विजय वडेट्टीवार म्हणाले, एकूणच समर्थन मिळाल्यामुळे देव झाल्याची भावना मनोज जरांगे पाटील यांच्या मनात झाली आहे. त्यांच्या डोक्यात हवा गेली आहे. माझ्या एवढा मोठा नेता कोणीच नाही अशा पद्धतीने ते वागत आहेत. काँग्रेसला मराठा समाजानं नाही तर सगळ्या समाजानं उभं केलंय. काँग्रेसने सर्वाधिक मुख्यमंत्री मराठा समाजाला दिले हे लपून राहिलेलं नाही. माझी आणि छगन भुजबळ यांची कधीच बैठक झालेली नाही. आमच्या समाजावर अन्याय होतोय, आम्ही बोलायचं नाही का? पुढे बोलताना तर थेट बंदूक, फाशी असे शब्दही वडेट्टीवारांनी वापरलेत. एका समाजाला सर्व काही पाहिजे, EWC, OBC, SEBC असं सर्व काही एकाच समाजाला पाहिजे. त्यांना सारथीमधूनही फायदा पाहिजे, महाज्योतीमधूनही फायदा पाहिजे. मग बाकीच्यांनी काय करायचं? बाकीच्यांनी जगायचं की नाही? मनोज जरांगे यांना सांगून टाका की 374 जातींना समुद्रात बुडून मारून टाका म्हणाव. समाजाच्या ताकदीच्या जीवावर जी सत्तेची दादागिरी आहे आणि हे योग्य नाही. मराठा समाजाच्या ताकदीच्या जीवावर जर आम्हाला धमकावत असतील तर त्यांना म्हणाव की बंदूक आणि तलवारींनी छाटून टाका आमच्या सगळ्यांची मुंडकी, म्हणजे जरांगे पाटलांचं समाधान होईल. असं गंभीर विधान विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषदेत आणि माध्यमांशी बोलताना केले. आता यावर मनोज जरांगे यांनी प्रत्युत्तरही दिले बरं का. त्यामुळे आता मनोज जरांगे विरुद्ध विजय वडेट्टीवार हा वाद अधिक वाढत जाणार आहे यात अजिबात शंका नाही. पण आता प्रश्न असा निर्माण होतो की जरांगेंच्या विरोधात थेट आक्रमक भूमिका घेणारे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार कोण आहेत, त्यांची राजकीय कारकीर्द कशी आहे याबद्दलच आता थोडंसं थोडक्यात आपण पाहूयात. 1962 साली जन्मलेल्या विजय वडेट्टीवार यांची कारकीर्द महाविद्यालयीन दिवसापासूनच सुरू झाली. महाविद्यालयात त्यांनी काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेतून आंदोलन सुरू केलं, पण नंतर त्यांनी शिवसेनेचा झेंडा खांद्यावर घेतला. चंद्रपूर जिल्ह्यात त्यांनी अनेक वेगवेगळी आंदोलनं केली ज्यामुळे ते चर्चेत आले. 1996 ते 1998 दरम्यान त्यांच्याकडे वन विकास महामंडळाचं अध्यक्षपद होतं, ज्याला राज्य मंत्रिपदाचा दर्जाही दिला गेला होता.
1998 साली शिवसेनेनं त्यांना विधान परिषदेची आमदारकी दिली. 2004ला ते पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीत उतरले आणि चंद्रपूरच्या चिमूर मतदारसंघातून निवडून आले. शिवसेनेत जेव्हा नारायण राणेंनी बंड केलं तेव्हा त्यांच्यासोबत विजय वडेट्टीवार यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2008 साली त्यांना जलसंपदा, आदिवासी विकास आणि पर्यावरण मंत्रालयाचं राज्यमंत्रीपद मिळालं. 2009 साली निवडणुका लागल्या, त्यातही ते निवडून आले आणि तेव्हा देखील त्यांना राज्यमंत्रीपद मिळालं. 2014 साली काँग्रेसची सत्ता हातातून गेली तरीही त्यांच्याकडे विधानसभेचं उपनेतेपद होतं. सुरुवातीला त्यांनी चिमूर मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेत ब्रह्मपुरी मतदारसंघातून ते निवडून आले आणि जिंकलेही. त्या मतदारसंघात नरेंद्र मोदींची सभा झाली असली तरी विजय वडेट्टीवार यांना हरवणं जमलं नाही आणि त्यात त्यांना यश मिळालं. एक आक्रमक ओबीसी नेते म्हणून विजय वडेट्टीवार यांच्याकडे पाहिलं जातं. 2019च्या जून महिन्यात त्यांना विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलं होतं, जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. यानंतर 2023 मध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळात देखील सत्ता संपत असताना किंवा विधानसभेची मुदत संपत असताना एक वर्ष शिल्लक असताना काँग्रेसकडून त्यांना विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलं होतं. त्यावेळीही त्यांची चांगली चर्चा झाली होती. शिवाय जी विधानसभा निवडणूक पार पडली तेव्हा जागा वाटपावरून आणि ते काँग्रेसमध्ये नाराज होते अशी चर्चाही सुरू झाली होती. खरं तर मनोज जरांगे यांचं आरक्षण आंदोलन यावरून जे काही सुरू आहे त्याबद्दल विजय वडेट्टीवार विधानं करत होते, करत नव्हते असं अजिबात नाही आहे. मात्र यंदाची त्यांनी केलेली विधानं प्रखर आहेत, मोठी आक्रमक आहेत आणि यंदाचे ज्या 10 तारखेला जो मोर्चा निघणार आहे त्यावर ते ठाम आहेत. त्यामुळे आता हा विजय वडेट्टीवार विरुद्ध मनोज जरांगे यांचा वाद वाढणार की शमणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.